टिळकांची पुण्यतिथी आहे, त्यामुळे पहिल्यांदा अशा महान योद्ध्याला मी मानवंदना देऊन एक चार शब्द त्यांच्याविषयी सांगते. लोकमान्य टिळकांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात झाला होता, पण त्यांचं सगळं शिक्षण पुण्याला झालं होतं. आणि लहानप तेव्हा सगळा आपला देश पारतंत्र्यात होता, त्यामुळं सगळीकडं इंग्रजांचा अन्याय वगैरे सुरू होता. त्यावेळी लहानपणीच लोकमान्य टिळकांनी शपथ घेतली स्वातंत्र्य लढ्याची. आणि आपल्याला माहीत आहे की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं लहान वयातच त्यांनी प्रतिज्ञा केली. आणि त्यापुढं पुढं पण स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी खूप भाग घेतला आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं. पण त्यांच्या आयुष्यात इतके ते करारी आणि शूर होते की त्यातले एक दोन के पुढं त्यांनी स्वातंत्र्य मिळवल्यानंतर सुद्धा सार्वजनिक गण गणपती त्यांनी सुरू केला, शिवजयंती त्यांनी चालू केली. हे सगळी त्यांची कार्य आपल्याला माहीत आहेत. पण त्यांच्या आयुष्यातले एक दोन किस्से मी छोटेसे तुम्हाला सांगते. ते जेव्हा लहान होते, ते इतके लहानपणापासून करारी होते की चौथी पाचवीतच ते असतील. त्यावेळी शाळेमध्ये तो बाळ गंगाधर खूप हुशार आहे, गणित हा त्यांचा अत्यंत आवडता विषय होता. आणि मग त्यावेळी एकदा सरांना काहीतरी काम होतं म्हणून एक त्यांनी गणित शिकवलं आणि ते सगळ्यांना करायला सांगितलं. आदल्या दिवशी शिकवलं होतं आणि मग त्यांना काहीतरी हजेरीचं काम होतं, ते करत बसले. आणि मग सगळ्यांनी ते काम झाल्यावर सर म्हणाले, बघू कुणी कुणी गणितं केलीत. मग सगळ्यांनी आपापल्या पाट्या दाखवल्या, पण टिळकांचं गणित वेगळ्या पद्धतीचं होतं. मग ते म्हणाले, अरे तुझं उत्तर बरोबर आलेलं आहे, पण तुझी जी मी पद्धत शिकवली आहे ती ही माझी पद्धत नाही. पण ते तेव्हाही धाडसानं म्हणाले, कारण त्यांच्या वडिलांनी त्यांना ते गणित शिकवलं होतं रत्नागिरीला असताना. मग तरी त्यांनी त्याला खुली दिली सरांनी. मग त्यांना आवडलं नाही ते. मग ते बाळ गंगाधर इतके म्हणजे त्यांना ते म्हटले, मी हेडमास्तरना जाऊन विचारतो. पण हेडमास्तर पण खूप हुशार होते. ते म्हणाले, हे तुझं उत्तर बरोबर आहे, पण आपण एखाद्या गणित विषयाच्या प्राध्यापकाला बोलवूया. मग त्याला बोलवलं. मग ते म्हटले, हे गणिताचं उत्तर अगदी छान आहे, इतक्या स्टेप्स छान मांडल्यात, आणि कोण आहे हा हुशार मुलगा? तर मग हेच बाळ गंगाधर टिळक. म्हणजे ते इतके करारी होते. या गोष्टीतून काय सांगायचं की ते चूक दिलं की ते गप्प बसले नाही, ते सरांना जाऊन विचारलं. असा त्यांचा लहानपणापासूनचा स्वभाव आहे, तो पुढं पण तसाच राहिला. त्यामुळे त्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध लढा दिला. आणि एक किस्सा म्हणजे पुढं सर्कशी गावामध्ये खूप यायच्या. त्यावेळी एक विष्णुपंत छत्रे यांची सर्कस पुण्यामध्ये आली होती. आणि मग सर्कस आली की साधारण दोन तीन महिने राहायची. मग त्यावेळी लोकमान्य टिळक स्वातंत्र्य मिळालं होतं आणि खूप त्यांच्याकडं सगळं टिळकांचं नाव झालं होतं. टिळक वाड्यामध्ये ते राहायला आले होते. मग त्यांनी मराठा केसरी हे हे सुरू केलं. खूप हा मोठा नेता आहे. मग विष्णुपंत छत्र्यांनाही वाटलं, दोन महिने आपण पुण्यात राहिलोय, अशा महान ह्या नेत्याला पाहायला तरी जाऊया. म्हणून त्यांनी ठरवलं की टिळकवाड्यात जायचं. मग ते म्हणले, एवढ्या मोठ्या नेत्याला जायचं आहे तर मग काहीतरी बरोबर तरी घेऊन जाऊया. म्हणून त्यांनी एकशे एक रुपयाचं पाकीट आणि एक श्रीफळ नारळ असं ते घेऊन गेले. मग ते आत जायला लागले. मग तिथं छान आत गेल्यानंतर केसरी वाड्यात ते टिळक वाड्यात गेले ते. मग टिळक अशा मोठ्या छान ह्याच्यावर पांढरं शुभ्र अंतरलं होतं, दिवाण ह्याच्यावर बसले होते आणि त्यांनी कुर्ता पांढरा आणि धोतर आणि फेटा बांधला होता आणि अशा मिशा वगैरे, इतके करारी त्यांचं हे व्यक्तिमत्व होतं की ते बघून ते छत्रे एकदम त्यांच्या पापण्याच खाली सुटल्या.